व्यक्तिमत्व हर जिले में, हर तहसील में होना चाहिए. आदरणीय सुमित जी मोरगे जी का, उनकी टीम का बहुत बहुत अभिनंदन. पहले में त्रिकोणासन. अब क्या संचालनासन. खैर, मैं बात कह रहा था हमारे प्यारे राष्ट्र रुचि की. सच में हम भाग्यशाली हैं. कोई अभ्यास हम करते हैं ना, लंबे लंबे श्वास के साथ जो करेगा योग वो क्या बनेगा? विश्व विजेता. थोड़ी छाती के पास एक रूपता बनाए रखें. तुम्हारी दाहिनी ओर दोनों हाथ कमर के ऊपर, दूसरी साइड फिर गर्दन घुमाए, हाथ जहां के वहां, कंधे सीधे.
गोळी खाल्ली, बरं वाटलं तेवढ्यापुरतं, पण त्याचबरोबर आपल्या किडनीवर होणारा परिणाम, आपल्या लिव्हरवर होणारा परिणाम, आपल्यामध्ये येणारा थकवा, विकनेस, हे कितीतरी साईड इफेक्ट त्या ठिकाणी असतात. नाही, पण कित्येक या ठिकाणी माझ्या परिचयाची लोक मला दिसत आहेत की ज्यांना स्पॉन्डिलायसिस झालं होतं, ज्यांना किडनीचा त्रास झाला होता, ज्यांना नीट मांडी घालून बस. आपण बघितलं की आपली परंपरा टिकवून ठेवण्याच्या मागे म्हणजे पतंजली, गुरु पतंजली यांनी जी देण, त्याचबरोबर श्री श्री रविशंकरजी आहेत. म्हणजे अशा अनेक योग गुरूंनी योगाचा प्रसार आणि त्यांचंही मनापासून स्वागत करते. आणि योगाचार्य म्हणजे खऱ्या अर्थाने निस्वार्थ भावनेने योग घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आपले योगाचार्य करतायत. प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्य आमच्या भगिनी वैशालीताई देशमुख, व्यंकटजी लोके आणि सातत्याने.
ऐसे भी आप कर सकते हैं. एक, आइए के अनुसार और थोड़ा समय रोकना, आसन को होल्ड कर.
तुम्ही हे केलेले आहे, काय सांगाल?
जागतिक योग दिनाच्या निमित्तानं प्रदेश महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा प्रणिताताई चिखलीकर यांनी या योग दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज जागतिक योगा दिवस आहे आणि आपल्याला आठवत असेल की Maharashtra चे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि योग गुरु आदरणीय रामदेव बाबांच्या उपस्थितीमध्ये नांदेडला कार्यक्रम झाला होता. गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी एवढा मोठा कार्यक्रम नांदेडकरांनी त्यावेळेस साजरा केला. तेव्हापासून सातत्यानं योग दिनाचं औचित्य साधून निरोगी शरीरासाठी प्रणिताताई आणि त्यांची टीम या ठिकाणी या योगा शिबिराचं आयोजन करत असते. या योगा शिबिराला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आता नांदेडकरांनी मला योगा करण्यासाठी पूर्ण वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळं आता ना पूर्ण वेळ योगामध्ये मी पण राहणार आहे. धन्यवाद.
हां साहेब.
दहाव्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.